हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्या दिवशी छान अशी पूजा चालते. अगदी टाईम घेऊन, टायमातला टाईम देऊन गुरुवारी सगळी व्यवस्थित अशी पूजा केली जाते आमच्या घरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्विज कॉम्पिटिशन जे झालं होतं त्याचा Winner सुद्धा अनाऊन्स करणार आहोत. त्याआधी सकाळ सकाळचे सगळे कामं आटपून आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. मार्केटमध्ये कशासाठी थोडंसं सामान घ्यायचं आहे त्यासाठी चाललेलो आहोत. तर चला अगोदर आपण काही कमेंट्सचे आन्सर देऊयात. एक कमेंट्स खूप वारंवार येते की ताई डिलिव्हरी झाल्याच्या नंतर कंबरदुखी होते आणि फक्त कंबरदुखीच नाही पाठदुखीसुद्धा होते, तर त्याच्यावरती तुम्ही काहीतरी विलास सांगा असं बऱ्याच ताई म्हणतात. तर मला त्यांना हे सांगायचं आहे, प्रथम हा तर एक गैरसमज आहे की डिलिव्हरीमुळे कंबर किंवा आपली पाठ दुखते. तर काय आहे ना, लेडीजमध्ये कंबर पाठदुखी ही कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे दुखतं, ते डिलिव्हरी झाल्यामुळे दुखत नाही. ज्यावेळेस आपण बाळाला ब्रेस्ट फिडिंग करतो त्यामुळे आईचं जे कॅल्शियम असतं ना ते पूर्ण कमी होतो आणि त्याचा ताण मेंदूवर येतो आणि नस येऊन माकड हाडा हाडाजवळ जो एरिया आहे ना तो दुखतो. तर आपल्याला वाटते डिलिव्हरीमुळे किंवा सिझर इंजेक्शनमुळे ना कंबर दुखल्या जातं, तर तसं पण वाटणं साहजिकच आहे, कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर काय आहे ना की जोपर्यंत लेडीजला ना बाळ अंगावर पितं किंवा आपण बाळाला जोपर्यंत फिडिंग देतो ना तोपर्यंत कॅल्शियमच्या गोळ्या आपण ना नक्कीच खाल्ल्या पाहिजे, जेणेकरून काय होतं कॅल्शियमच्या गोळ्या आपण खाल्ल्या ना की कंबरदुखी होत नाही. काय होतं ना, ब्रेस्ट फिडिंग केल्यामुळं ना आपल्या शरीरातील सगळं कॅल्शियम निघून जाते, त्यामुळे कॅल्शियमच्या गोळ्या डिलिव्हरीनंतर घेणं खूप जरुरी आहे. आणि डिलिव्हरीनंतरच नाही, तशासुद्धा ज्याला जॉईंट पेन वगैरे होतं, मनगट किंवा मग हाताचे कोपरे असं थोडंसं कोणाकोणाचं कॅल्शियम कमी होतं, तर कॅल्शियमच्या गोळ्या खाल्लेलं खाणं खूप गरजेचं आहे. कॅल्शियम कमी झाल्याच्या नंतर सरकारी दवाखान्यात तर आजकाल फ्री मिळतात, त्यासुद्धा आपण खाऊ शकतो. तर का तर एका ताईंनी ना ही आपल्याला कमेंट केली होती, तर त्यांनी असं सांगितलं होतं की ताई अशा अशा प्रॉब्लेममुळे असे असे हे प्रॉब्लेम क्रिएट होतात, तर तुम्ही आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला सांगा नक्कीच तुमच्या व्हिडिओमधून. तर thank you so much ताई.
पुन्हा निघालेलो आहोत मार्केटमध्ये. तर नर्सरीमध्ये पण जायचंय, थोडंसं पाहायचंय झाडं वगैरे अजून थोडीशी, कारण की आता सीझनेबल जे होते ते जळून गेले काही. आणि आता आज होता गुरुवार, त्याच्यामुळे गुरुवार म्हटलं की मग देवपूजेचं वगैरे जास्त एक्स्ट्रा काम वाढतं, त्याच्यामुळं मग आता वाजलेली साडेबारा आणि आता साडेबारा वाजता ऊन पण लय झालंय, पण आता जाणं गरजेचं आहे. तर ते कशासाठी ताई?
जे की तुम्हाला म्हटलं होतं ना, एक पेंटिंग आपण बनवणार आहोत उडनची आणि एक नेमप्लेट. अजून थोडेसेच काय काय अशा शोच्या वस्तू टाकापासून टिकाव, तर त्यासाठीच मार्केटमध्ये सामान आणायला चाललोय.
हो, आम्हाला खूप दिवसाच्या बनवायच्या पण होत्या, पण टाइम नव्हता मिळत नाही का. पण आता मग आता सगळं घराची साफसफाई पण सगळी व्यवस्थित आहे, सगळं काही आहे.
नाही,
मग आता थोडासा टाइम भेटलाय आम्हाला, तर म्हणलं चला आम्ही पण बनवून तुमच्यासोबत पण शेअर करू.
आणि मुलांच्या पण शाळा सुरू होतील, मग मुलांच्या एकदा शाळा सुरू झाल्या की मग थोडासा एक्स्ट्रा टाइम आपल्याला मिळतो.
तर आता ध्रुवाला घेऊन चाललोय, ध्रुवाला सोडणार आहे मम्मीकडे, कारण की उन्हाचं त्याला घेऊन हिंडणं म्हणजे मुश्किल आहे. आणि आज तर रुद्र पण मागं लागलाय, पण आता ऍडजस्ट होणार नाही, रस्त्याचं काम चालू आहे भाऊ, त्याच्यामुळं गाडी आपल्याला आम्हाला ती चौघ चौघ ऍडजस्ट होणार नाही.
तू इथं राहा, तुला मी खाऊ आणते, सांग काय आणायचं.
आलो इथं नर्सरीमध्ये, आता पाहूयात कोणकोणती झाडं घेतोय. ध्रुव तर पहिले अगोदर पुढे जाऊन थांबलाय.
तर काल होता पर्यावरण दिन आणि काल काय आम्हाला बिलकुल वेळ मिळाला नाही. थोडासा वेळ मिळाला तर तिकडे गेलो होतो. रात्रीचं लेट झालं येता येता. तर मग चला म्हटलं आज पर्यावरण दिनानिमित्त थोडीशी तरी आणखी झाडं लावली पाहिजे, म्हणून मग आता नर्सरीमध्ये आलोय आणि पाहूयात आता कुठली कुठली झाडं घेते.
हा,
तसे थोडेसेच घ्यायचे आहेत.
कारण
तर झाडं तर सगळ्या प्रकारचे आहेत. बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही चंपाचं झाड लावा, तर चंपाचे सुद्धा दोन व्हरायटी आमच्याकडे आहेत झाडांच्या. मध्यंतरी त्याला फुलं येत होती, पण आता काय एवढ्यात दिसली नाहीत फुलं. तर मग आम्हाला घ्यायचं होतं शमीचं झाड, शमीचं आणि पांढरी रुई. तर ही दोन झाडं लावलेली दारामध्ये खूप चांगली असतात, शुभ असतात असं आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिलं पण, ऐकलं पण. आणि आपल्या काही सबस्क्रायबर ताई आहेत त्या त्यांनी सुद्धा आपल्याला सजेस्ट केलं की ताई तुम्ही शमीचं एक झाड लावा दारामध्ये, लक्ष्मी प्राप्तीसाठी असं चांगलं असतं. तर चला, चांगल्या ज्या गोष्टी कुणी सांगतं चांगलं असतं तर ते करायला काय आपल्याला हरकत नाही. म्हणून आम्ही आज नर्सरीमध्ये आलतो. आम्हाला कालच यायचं होतं पण काल नाही ॲडजस्ट झाला टाईम, म्हणून आज आलो. तर इथे एक चाफ्याचं झाड होतं राणी कलरचं, ते सुद्धा खूप छान मस्त फुल आलेलं होतं, त्याला खूप आवडलं ते. पण आता झाडं लावायला कुठं जागाच नाही आहे, उगाचच जास्त गर्दी करून पण काही जमणार नाही. त्याच्यामुळे मग आता हे शमीचं, रुईचं आणि थोडेसे मनी प्लांट घ्यायचे होते. ॲक्च्युली मनी प्लांटचे ना घरी खूप मोठे मोठे दोन तीन आहेत, पण त्याचं कट करायची काही इच्छा होईना. जसं आपण ब्रांच कट करून पाण्यामध्ये किंवा दुसऱ्या पॉटमध्ये लावतो, पण ती कट करायचीच इच्छा होईना. खूप फुटलेले आहेत दोन ठिकाणी, पण बिलकुल आवडत नाही असे झाडं कट करून सेपरेट लावायला आम्हाला. त्याच्यामुळे मग आम्ही कट नाही केले, नाहीतर मग त्यातलेच ब्रांच कट करून पण अजून बरेच झाले असते त्याचे हे. पण नको म्हटलं, आपण नर्सरीमधनं काही चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपयाला रोपं मिळतात, जाऊन आणलेली काही वाईट नाही. त्याला इतकं पाणी घालायचं, वाढवायचं अगदी लेकरागत, आणि मग त्यालाच कट करून दुसरीकडे लावायचं. कुठेतरी पटलं नाही मनाला, त्याच्यामुळे मग नर्सरीतनंच घेऊन जाऊयात म्हटलं. तर एक छान असं हँगिंगसुद्धा इथं होतं एक, तर ते पण फार आवडलं, ते एक सिलेक्ट केलं. आणि मनी प्लांटचे अजून वेगळे वेगळे दोन चार शेड घेतले. त्यानंतर पांढरी रुई तर काही नर्सरीमध्ये अवेलेबल नव्हती, संपलेली होती, तर मग त्यांना सांगितलं की घेऊन या. तर जसं की मागं पण बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ते तुमच्या आंब्याची झाडं कुठली आहेत, तर ह्याच नर्सरीमधले आहेत. मी याचा अगोदर पण दोन तीन वेळा ब्लॉग बनवलेला आहे. तर आमच्या जंगल व्हिलाचे जे पण झाडं आहेत, झाडं लावण्यापासून मेंटेनन्स सगळं यांच्याकडं आहेत. सगळं मध्ये आधी जेव्हा पण झाडांची मेंटेनन्स, कटिंग सगळं करायचं असलं तर ह्यांची सगळी टीम येऊन करून जाते. तर बऱ्याच ताईंनी विचारलं होतं मला, तर ह्याच नर्सरीतले आमचे आंब्याचे झाडंसुद्धा इथलेच आहेत. तर हा एक कॅक्टसचा प्र प्रकार खा फार आवडला मला. पण म्हणतात ना ते दारामध्ये कॅक्टसचे झाडं नसावा असं ऐकलेले. आता खरं म्हणायला गेलं ना तर जांभूळ नसावा, पपई नसावा, असं प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी आहे वेगळी आहे की जांभळाचं झाड दारात नसावा, पपईचं नसावा, शेवग्याचं नसावा असं म्हणतात. पण आमच्या मते तरी झाड कुठलंही वाईट नाही असं आम्हाला वाटतं. आता आमच्या दारामध्येच एक्झॅक्ट जांभळीचं झाड येतं, तर बरेच लोक आल्यानंतर म्हणतात की तोडून टाका, जांभळाचं झाड झाडामध्ये दारामध्ये असलेलं चांगलं नसतं, शेवग्याचं नसतं, पण झाडं आम्हाला तोडणं अजिबात आवडत नाही. आणि कुणी किती काही म्हणलं तर आम्ही ते झाड नाही तोडू शकत, कारण त्याला इतकं छोटंसं आपण मोठं केलं, आम्ही वाढवलं आणि त्याला आता तोडायचं, त्याची इतकं छान आपल्याला फळं देतंय, त्याच्यामुळे मग तोडायची काही इच्छा झाली नाही. ह्यांनी ब्राह्मण काकांना पण विचारलं मिस्टरांनी, तर ते सुद्धा म्हणले कुठलंही झाड कधीच वाईट नसतं, त्याच्यामुळे तुम्ही तोडू नका, आहे तसे राहू द्या. तर आता पावसाळा सुरू झाला की सगळ्यांनाच झाडं लावू वाटतात, कारण पावसाळ्यात खूप छान असे सगळे झाडं फुटतात. तर छोटे छोटे इंडोर प्लांट्स तर खूप सुंदर होते, पण आता ठेवणार कुठं घरामध्ये, पण जिथं जिथं ठेवायचं तिथं तिथं तो कॉर्नर तर आम्ही डेकोरेट केला. झाडं पाहिले की सगळ्याच क्वालिटीचे घ्यावे वाटतात, असं वाटतं सगळंच झाड प्रत्येक व्हरायटी आपल्याकडे असावी. पण असं चला आता जे घेतलेत ते ठीक आहे. हे एक आवडलं, छोट्याशा पॉटमध्ये होतं, खूप छोटंसं झाड होतं आणि छानसुद्धा वाटत होतं. तर बाहेर इतकं ऊन आहे, घरून नर्सरीपर्यंत येऊस तर इतकं घामाघूम, म्हणजे ऊन इतकं लागतंय, त्यातले त्यात पाऊस येईना, पाऊस यायच्या अगोदर तर ऊन तर सगळ्यांनाच माहिती कसं लागतं चटचट. पण ही नर्सरीमध्ये ज्यावेळेस एंट्री केली इतकं छान सगळीकडे थंडगार वातावरण, कारण सगळ्या झाडांना पाणी इथं आता उन्हामुळे तर रोजच दिलं जातं, त्याच्यामुळे बिलकुल असं ऊन इथं फील झालं नाही. असं वाटत होतं इथंच आतल्या आत फिरावा, प्रत्येक प्रकारचं झाड पाहावा, खूप थंड असं वातावरण इथं होतं. तर आता स्वाती शमीचं झाड हे असतं पहा, स्वाती सिलेक्ट करते. तर अगोदर ना शमीचं झाड म्हणून आम्ही लाजाळूचंच झाड पाहत होतो, कारण दोघं दोन्ही सारखेच दिसतात. लाजाळूचं झाड थोडंसं पाण्याच्यापेक्षा मोठी असतात, पण मग नंतर म्हटलं अरे नाही, हे तर लाजाळूचंच आहे, हात लावलं की लगेच पान आत फोल्ड होतात म्हटल्यानंतर ते लाजाळू आहे आणि शमीचं हे आहे. तर छोटंसं झाड शमीचं घेतलंय. त्यानंतर ह्या एक झाडाची चाफ्याची व्हरायटी फार आवडली. तर मग आता जागा तर नाहीये, पण मला असं वाटतं जे व्हाईट झाड आहे ना चाफ्याचं आमचं, त्याच्या शेजारी जर हे लावून दिलं तर मिक्स दोन्ही छान येईल. तर पाहूयात आता ह्यांना घेऊन येऊन हे एक झाड मला असं वाटतं घेऊन जावं, कारण दोन कलर मिक्स आले ना की खूप छान असे दिसतील ते फुलांचे. हे एक फळ पहा कुठलं आलं होतं झाडाला, बेल आहे का काय माहीत नाही, खूप मोठं असं. तर बराच वेळ चांगला अर्धा तास नर्सरीमध्ये टाईम आम्ही स्पेंड केला. त्याच्यानंतर मग ध्रुवसुद्धा खूप छान फिरला सगळ्या नर्सरीमध्ये, ओलं होतं, घसरून सुद्धा पडला एका ठिकाणी, पाय घसरला त्याचा. छान असे झाडं सिलेक्ट केले, आता इथंच ठेवलेत. म्हटलं मार्केटमधनं रिटर्न ज्यावेळेस घरी जाऊ त्यावेळेस घेऊन जाऊयात. तर त्यानंतर नाही तर सिमेंटच्या काही कुंड्या घ्यायच्या होत्या आम्हाला, आम्ही तिथं थांबलो. तिथं खूप छान अशा सिमेंटच्या चुलीसुद्धा होत्या बनवलेल्या. तर आजकाल सगळ्यांना चुलीवरचं जेवण खावं वाटतं, तर मग आता सगळ्यांना चुली हे पॉसिबल नाहीत करणं सिटीच्या ठिकाणी किंवा जागेचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं. तर मग आजकाल सिमेंटच्या चुली या खूप इझिली मार्केटमध्ये मिळतात दोनशे ते अडीचशे रुपयामध्ये. पण आम्हाला कुंड्या घ्यायच्या होत्या, मग तिथनं आम्ही कुंड्या घेतल्या. तर ह्या कुंड्या काय आम्ही झाडं वगैरे लावायला घेतलेल्या नाही आहेत, याचा आम्हाला काहीतरी एक म्हणजे झाड त्यातमध्ये लावायचंच आहे, पण एक छोटंसं असं काहीतरी शोची वस्तू बनवायची आहे, त्यासाठी आम्ही ह्या कुंड्या घेतलेल्या आहेत सिमेंटच्या. तर तुम्ही आता कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहिले तर तुम्हाला समजेलच की ह्या सिमेंटच्या कुंड्यांपासून आम्ही काय बनवतो ते.
तर मग ध्रुव बरोबर असला की ध्रुवला पावभाजी खावी वाटते. म्हटलं नाही आई पावभाजी खायला जायचं. तर मग कापड बाजारात गेलतोच, तर तसंच मग महिंद्रावाल्याच तिथं गेलो, तिथली पावभाजी फेमस आहे.
तर ऍक्च्युली घरी आलो आणि घरी आलेला एक तास झाला कम्प्लीट आणि एक तास आम्ही असंच्या असं एका जागेवर बसून राहिलो ना की फ्रेश झालो ना, म्हणजे टेन्शन मध्येच राहिलो. कारण की तुम्ही टायटल वरून थंबनेल वरून वाचलंच असेल की आमचा विसरला iPhone तोही दुकानामध्ये.
दुकानामध्ये. तर दुकानात iPhone विसरला. मग आता माझा स्वातीचा फोन विसरला, माझा फोन स्विच ऑफ झाला दुकानामध्ये. आणि तो कसा विसरला, कोणत्या गणगणमध्ये, आमचा ध्रुव आज होता बरोबर आमच्या, त्याला कधीच आम्ही मार्केटमध्ये नेत नाही
हो, आणि सापडला का नाही हे तुम्हाला पुढं कळलंच.
आणि तो असला की मग त्याला लक्ष द्यावं लागतं, इकडं पळ तिकडं पळ, बडबड कर, हे कर. तर त्याच्याच गणगणीमध्ये हिच्या हातात होता, शूज घालायला लागले आणि तो तसाच तिथे विसरला. तर मग दुकानात राहिलेला दोन घंटे झाले, त्याच्यावरती माझा फोन स्विच ऑफ येत होता.
हो, आणि सी काय झालं आता अगोदर तुम्ही पाहिलंच असेल, आम्ही म्हणजे पावभाजी खाण्यासाठी त्या दुकानामध्ये थांबलो आणि तिथं पावभाजीचा व्हिडिओ घेतला थोडासा आणि ताईचा मोबाईल तिथंच स्विच ऑफ झाला. मग
तर माझा फोन स्विच ऑफ झाल्यामुळं दुसरा जो म्हणजे एक iPhone फोर्टीन आहे आणि एक iPhone ट्वेल्व आहे, हिचा जो आहे तो ट्वेल्व आहे, माझा फोर्टीन आहे. तर मग एक फोन स्विच ऑफ झाल्यामुळं दुसरा आम्ही काढला, तर त्याचं पण स्टोरेज वगैरे फुल झालं, तर आम्ही ते दोन्ही पर्समध्येच ठेवले. आणि मग जसं की त्या शॉपमध्ये गेलो, ध्रुवला शूज घालण्याच्या चक्करमध्ये हिच्याकडनं तो टेबलवरती तसाच राहिला. घरी आलो, कारण माझा पण फोन स्विच ऑफ, कुणाला सांगता पण येईना की हा हा फोन इथं राहिलाय. ह्यांचा फोन हिच्या मोबाईलवर गेला, मम्मीचा फोन माझ्या हिच्या मोबाईलवर गेला. तर त्या दुकानदाराने उचलले. पहा काही लोक किती चांगले असतात, iPhone असून सुद्धा त्यांनी सगळ्यांचे फोन अटेंड केले आणि सांगितलं की ह्यांचा ह्यांचा फोन इथं राहिलाय. पण आता घरच्यांना आम्हाला कॉन्टॅक्ट करून सांगता येईना, कारण माझा फोन स्विच ऑफ, की तुमचा फोन त्या दुकानात राहिलाय, तिथं जाऊन रिसीव्ह करा म्हणून. आता माझा फोन स्विच ऑफ असल्यामुळे मग पर्यायच नाही त्यांना, सगळे कॉल करत होते. माझ्या एका मैत्रिणीचा अगोदर स्टार्टिंगला तिचाच फोन गेला त्या शॉप हिच्या फोनवर, तर शॉपवाले म्हटले की हा हा फोन इथं राहिलाय, पण मी कुणाकडे देणार नाही त्या आल्याशिवाय. तर आम्ही घरी आलो, मग गेटवरच आर्यन रुद्र पळत आले की रुद्र म्हणले की तुमचा iPhone ट्वेल्व कुठे आहे?
हो काय
म्हणलं आहे पर्समध्ये. म्हणले बघा एकदा. मग त्यांनी
हा, कारण काय झालं ते फोन आल्याच्या नंतर म्हणजे तिथून आम्ही शॉप मधून बाहेर निघलो, त्याच्यानंतर जाताना जे नर्सरीमधून जे झाडं खरेदी केले होते ते येताना घेतले, कारण जाताना घेऊन सगळीकडे फिरायचं म्हणजे पॉसिबल नाही. मग येताना ते घेतले आणि मग घरी आल्याच्या नंतर हे दोघं पळत आले. म्हणलं अरे कसं काय आले हे पळत नाही का, आता असं वाटलं असं खाऊ बिऊ आणला का म्हणून हे दोघं पळत आले. तर जसं ताई म्हणली कुठे फोन, तर आम्ही म्हणलं हाय पर्स मध्ये. तर मग आर्यन म्हणला की पर्स मध्ये नाही, तुमचा फोन तिथंच राहिलाय. म्हणजे घरी येऊसपर्यंत आमच्या दोघींना भान नाही का मोबाईल नाही.
परफेक्ट परफेक्ट साडी शॉप म्हणून एक शॉप आहे तिथे, त्यांचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण टाकलेला आहे आम्ही. तिथं साड्या सिलेक्टेड पीस असतात आणि खूप छान छान साड्या असतात त्यांच्याकडं आणि रेट पण रिझनेबल असतात. त्या भैयांच्या दुकानाचा आम्ही पहिले पण व्हिडिओ एक बनवलेला आहे आणि भरपूर दिवसाचा आम्ही त्यांच्या दुकानात जातो, पण तरी पण जो मुलगा कामाला ठेवलेला होता ते भैया तर दुकानात नव्हते, तरी पण त्या मुलाने तो फोन ठेवला. त्यांचे पण फोन आमच्या फोनवर गेले, ह्यांचा झाला, मम्मीचा, माझ्या फ्रेंडचा, सगळ्यांनी ते रिसिव्ह केले. आणि मग घरी आल्याच्या नंतर आम्हाला कळतंय की फोन आमच्याकडे नाही. मग म्हटलं आता इतक्या लांब म्हणजे काय, घरी येता येता आम्हाला सहा वाजले होते, साडेसहा.
मग म्हणलं आता फोन घ्यायचा कसा आणि नेमकं उद्या जर गेलं तर मग देतील नाही देतील तो एक टेन्शन. तर ते म्हटलं होते कधी पण या आम्ही देऊ.
तर ताई मला म्हणली तू जाते का मी जाते, तर रुद्र म्हणला मी येतो तुमच्यासोबत चला. तर मग असं तू तू मी मी करता दहा मिनिटं तर गेटवरच घालवले. जे सामान घेतलेले आहे ते पण अजून गेटवरच आहे. आणि मग काय करावं कसं करावं कसं करावं, आता इथनं गावाकडनं तिथं मार्केटमध्ये जायचं पॉसिबल नाही, कमीत कमी पाऊण तास एक तास तरी लागतो. पुन्हा मोबाईल घेऊन रिटर्न यायचा म्हणल्यावर पूर्ण अंधारच पडणार.
दोन घंटे दोन घंटे मोडले असतील.
हा पूर्ण दोन घंटे मोडले असते आणि अंधारात एवढं संध्याकाळच्या वेळी यायचं म्हणजे भीतीच म्हणजे
भीती नाही काही, पण एक रस्ते वगैरे काम चालू आहे त्याच्यामुळे खराब आहे.
हा तेच ना.
त्यातल्या त्यात हे पण नाही येत घरी, हे पण पुण्याला गेलते, रिटर्न आले. तर मग म्हटलं आता काय केलं पाहिजे काय, मग डोकं लावलं की मावशीच्या मुलीला फोन केला, तिचं त्यांचं घर तिथंच आहे माळीवाड्यामध्ये. तिला म्हटलं पहिले जशी सिच्युएशन मध्ये तशी जा त्या दुकानामध्ये आणि पहिले जाऊन फोन घेऊन ये. मग ती तिथे गेली तर ते देत नव्हते फोन, नाही नाही म्हणले ते आल्याशिवाय देणार नाही त्याला. मग निकिताला मी व्हिडिओ कॉल केला आणि म्हणलं त्याला दाखवा आम्हीच आहेत म्हणून आणि द्या फोन. मग त्यांनी फोन दिला, तो आता निकिताकडेच आहे, कारण त्या फोनमध्ये आमचं सगळं जंगल विला रेसिपीचं सगळं चॅनल त्या फोनमध्ये होतं. एक फोनची किंमत पैशामध्ये नसती पण त्याच्यात सगळं कॉन्टॅक्ट नंबर कोणाचं काय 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 सगळं असतं.
मेन म्हणजे सांगायचं हे की तो फोन आम्हाला प्राइज मध्ये मिळालेला होता.
रील्स कॉम्पिटिशनचा आम्ही एक प्राइज हे केलं तर टीम फिफ्टी सेव्हनचं, तिथे फर्स्ट प्राइज आम्हाला मिळाला होता आणि तो iPhone आम्हाला भेटला होता प्राइज मध्ये.
तर
तर एक प्राइज म्हणलं की एक वेगळंच हे असतं, आपल्या विकत घेतलेल्या गोष्टीपेक्षा पण ते मोठं असतं. पण चला फायनली मिळाला आणि आता तो मावशीच्या मुलीकडे आहे, त्याच्यात सगळं जंगल विलाचं आमचं चॅनलचं सगळं डिटेल्स आहे, तर चॅनलच त्या फोनमध्ये आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं जास्त टेन्शन आलं, बाकी काही नाही.
तर काय असेल ते असो. चला तर दोन तीन पार्सल मागवलेले होते आम्ही किचनसाठी, तर ते तुम्हाला दाखवतो. तर आता लक्ष्मी देवीच्या कृपेने आज होता गुरुवार आणि आमची गेलेली वस्तू ती पुन्हा भेटली, तर ते खूप महत्वाचं होतं, त्याच्यामुळं रिलॅक्स झालोय जरा थोडं.
तर घरामध्ये अजून काही ना काही डेकोरेट करायचं काम चालूच आहे आमचं, थोडं थोडं थोडं. तर काही ऑनलाईन पार्सल मागवले होते. तर हे आहे तर स्टिकर किचनमध्ये लावण्यासाठी. तर उडनचे स्टिकर आहेत हे, लाकडी, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. क्वालिटीची याची बात केली तर क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि पहा तुम्ही किती छान म्हणजे दिसायला पण कलर कॉम्बिनेशन खूप मस्त आहे. तर बॅक साईडने टू साईड टेप दिलेला आहे, जरी निघलं तरी आपण टू साईड टेप मार मार्केटमधनं आणून चिटकू शकतो. तर हे चार जे वॉल हँगिंग आहेत ते वन सेवन्टी सिक्स रुपयामध्ये पडलेले आहेत चारही पीस. खूप छान आहे. याच्या सगळ्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ज्याला पाहिजे असेल तर तुम्ही तिथून तुमचं किचन सुंदर दिसण्यासाठी ऑर्डर करू शकता. तर किचन डेकोरेट करण्यासाठी फार छान आहे. यावरती खूप छान छान असे यांनी लिहिलेलं आहे, this kitchen is for dancing, पुन्हा एन्जॉय लाईफ is delicious. तर खूप छान असे मेसेजेस या कंटेनर थोडक्यात म्हणता येईल, शेप तसाच आहे. तर कुठं बरणी, कुठं जार, कुठं कंटेनर, तर छान आहे. आम्हाला तर पर्सनली फार आवडले. याच्यामध्ये व्हरायटीसुद्धा खूप साऱ्या आहेत, तिथं वेगळे वेगळे डिझाईन आहेत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये लोकेशन सिलेक्ट करूयात की हे स्टिकर कुठं छान दिसतील, कुठं बेस्ट दिसतील. तर त्याच्यानंतर आणखी एक वॉल हँगिंगच आहे किचनमध्ये लावण्यासाठी. तर हे सुद्धा फार सुंदर आहे, खूप मस्त आहे आणि लावल्यानंतर तर मला तर वाटतं फार छान दिसणार आहे हे. याची सुद्धा क्वालिटी खूप सुंदर आहे, अगदी स्वस्तात मस्त आहे हे सुद्धा. इतके काय जास्त याला खर्च केलेला नाही. पहा किचन नाव असं दिलेलं आहे, लाकडीच आहे. किचनमध्ये हे किचनचं वॉल हँगिंग अगदी परफेक्ट दिसणार आहे ज्यावेळेस भिंतीवर लावू. पहा मी खाली फरशीवरती ठेवून दाखवते, आताच किती छान दिसतंय. तर याची सुद्धा काही लोकेशन अजून फिक्स केलेलं नाहीये. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात याला कुठं लावायचं ते. तर याला सुद्धा बॅक साईडने असे स्टेप दिलेले आहेत, तर खूप इझी आहे लावणं सुद्धा. शंभर रुपयाला हा बसलेला आहे. ज्याला मागवायचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यानंतर सगळ्यांच्याच घरात फार उपयोगी ठरणारी वस्तू हा म्हणजे हा मायक्रोफायबरचा डस्ट क्लिनिंग ब्रश आहे. अगदी स्वस्तात मस्त. आता प्रत्येक वेळी फॅन क्लिनिंग करायला किंवा सिलिंग क्लीन करायला वरती चढावं लागतं चेअर घेऊन, तर एकदम आपल्या हाताच्या कोपऱ्या इतकी ही स्टिक आहे, फोल्डेबल आहे. आता हे मी सगळी ओपन केली आहे, तुम्हाला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. वरती हा ब्रश असा अटॅच करायचा, हा फोल्ड होतो पहा अशा पद्धतीने, आणि उभं राहिलं की अगदी आपल्या स्लॅबपर्यंत आपल्या सिलिंगपर्यंत इझिली हे जातंय. तर आता पी ओ पी खास क्लीन करण्यासाठी मला प्रश्न पडलेला असतो, दरवेळेस प्रश्न पडलेला असायचा. मी तुम्हाला सुद्धा विचारलं होतं, चिमण्या खूप त्रास देतात, खराब करतात येऊन. तर प्रत्येक वेळी टेबल घ्यायचं, चेअर घ्यायची, मग फॅन साफ करायला किंवा मग वरती वरच्या साईडने पी ओ पी साफ करायला थोडासा प्रॉब्लेम यायचा. तर खूप इझी वेनी हे सगळं क्लीन होतंय ह्या ब्रशनी. तर फक्त पी ओ पी किंवा फॅनच नाही, घरामधल्या कोपऱ्या कापऱ्यातल्या जाळ्या वगैरे खूप छान अशा क्लीन होतात यांनी. तर फक्त एकशे ऐंशी रुपयाला हा Meesho ॲपवरनं मागवलेला आहे. आणि मेन मेन स्टोअर करायला खूप छान आहे. एक छान असं स्टिक तयार होते आतमध्ये फोल्ड केलं की, ड्रावरमध्ये ठेवून दिलं तरी चालेल कुठेही. हे पहा इतक्या इतक्या छोट्याशा स्टिकमध्ये अगदी स्लॅबपर्यंत हे पूर्ण ओपन केलं की जातंय.
तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, जसं की आम्ही म्हटलं होतं की आपलं जे क्विज कॉम्पिटिशन होतं तर त्याचा आपण Winner काढणार होतो, पण काल आम्हाला वेळ नाही मिळाला, घरी येता येता बारा वाजले. तर त्यामुळे आपण Winner आज पाहणार आहोत कोण आहे. तर ॲप आहे, ॲप रँडमली एक कमेंट सिलेक्ट करणार आहे. सगळ्यांच्याच कमेंट खूप छान छान आहेत, सगळ्याच ताई रोज व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप छान छान अशा पॉझिटिव्ह कमेंट्स करतात. खरं तर आता सगळ्यांच्याच कमेंट्स इतक्या छान होत्या कालच्या व्हिडिओच्या.
कालच्या व्हिडिओ खाली एवढ्या मोठ्या मोठ्या कमेंट्स ना, कोणी म्हणतंय की ताई तुम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहेत, तर माझ्या बहिणी सुद्धा सख्या बहिणी सख्या जावा होत्या, तर त्यांचं दोन वर्ष कधीच पटलं नाही, एकमेकींसोबत दोन वर्ष बोलल्या सुद्धा नाही. जेव्हा मी त्यांना तुमचे व्हिडिओ त्यानंतर दोन वर्षानंतर ते थोडं थोडं बोलायला लागले आणि त्यानंतर मी त्यांना दोघींनाही तुमचे व्हिडिओ शेअर केल्याच्या नंतर आज म्हणजे आत्ताच्या सिच्युएशन मध्ये त्या इतक्या छान म्हणजे राहतात ना, तर हे पाहून म्हणजे मी कमेंट वाचली आणि लगेच ताईला दाखवली, म्हणलं बघ किती छान, म्हणजे एक मनाला एक छान अशी खुशी झाली की बघा आपल्यामुळे किती छान कुणाचा तरी फायदा झालाय.
हो,
पण त्या ताईंनी स्वतः सांगितलं की तुमच्या व्हिडिओचा मला खूप छान फायदा झाला.
तर thank you so much. आमच्या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमचा फायदा होते. बऱ्याच ताई म्हटल्या की आम्हाला काम करायला प्रेरणा मिळते, कुणी काय कुणी काय कसं, भरपूर म्हणजे कमेंट्स वाचून खूप छान वाटलं सगळ्यांच्याच काल.
सगळ्या कमेंट्स पॉझिटिव्हच होत्या आणि जास्तीत जास्त कमेंट्स मध्ये हेच आलं की तुमच्याकडे बघून आम्हाला काम करण्याचं हुरूप येतंय. कोणी म्हणतंय की तुमची साफसफाई बघून मला पण साफसफाई ठेवण्याची सवय लागली. तर काय असेल ते असं असंच चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला कनेक्ट राहा. तर पाहू आपण आता काय ते कोण Winner ठरत.
तर साईडला तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता एक वेबसाईट आहे यूट्यूब रॅन्डम कमेंट पिकर. तर ते आता मी ऑन केले. त्याच्यानंतर ही वेबसाईट आपोआप एक कमेंट, आता इथं कालच्या आपल्या सगळ्या कमेंट्स होत्या फोर फोर्टी टू, त्यातली एक सिलेक्टेड कमेंट ही जी वेबसाईट आहे ती सिलेक्ट करणार. तर आता पाहूयात आपण काय सिलेक्ट करता येते. तर इथं Winner सिलेक्ट झालेले आहेत, लेडीज आहे सत्यभामा सांगले, ही ही आयडी आहे good five four eight three. आता स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल त्यांची कमेंट्स होती.
हो,
तर खूप छान.
कमेंट्स वाचती काय
तर नमस्ते स्वाती भारती, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. पहिले तुमचे घर खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे, स्वच्छता, तुमची बाग, तुमच्या घरातील वातावरण, तुम्ही दोघी बहिणी, ते पण सख्या बहिणी सख्या जावा, खूप समजदारपणा, सर्व शोपीस खूपच छान, तुमचे झाडं, सर्व प्रकारची फळं, म्हणजे अशी खूप मोठी कमेंट्स आहे. कमेंट सगळ्या झाल्यात, पण आता जी वेबसाईट आहे त्यांनी ह्यांची कमेंट सिलेक्ट केलेली आहे. तर त्या ताई जर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्या आपल्या कालच्या व्हिडिओच्या Winner ठरलेल्या आहेत. तर त्यांनी त्यांचा टोटल ॲड्रेस, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, आमचा जो ईमेल I D आहे त्याच्यावरती सेंड करावा. त्यांना थोड्याच दिवसाच्या आत आमच्याकडनं एक गिफ्ट दिलं. तर आमची ईमेल I D तुम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ठिकाणी मिळून जाईल. तिथे तुम्ही तुमची सगळी पण काय असेल ते डिटेल्स देऊ शकता.
तर कॉंग्रॅच्युलेशन सत्यभामा सांगले ताई, ते की आज तुम्ही आमच्या म्हणजे जे आम्ही ठेवलं होतं कॉम्पिटिशन त्याच्या आज तुम्ही Winner ठरलेले आहेत.
तर मग घरी येऊन थोडंसं झाडून वगैरे केलं, सगळं घर साफसफाई केली. मुलं बाहेर गेलं की खूप सारा पसारा करतात, पण आज ध्रुव बरोबर असल्यामुळे ना आर्यन तर नाही करत. आर्यन कधी कधी व्यवस्थित असं आवरून ठेवतो, पण रुद्र थोडाफार पसारा करत असतो आणि बाकीचे माणसं पण. आर्यन कधी त्याला थोडंसं समजतं, त्यामुळे तो मग आम्ही यायच्या अगोदर कपडे काढून फोल्ड वगैरे करणं, झाडून घेणं अशी कामं तो आवरत असतो. पण आज त्यांनी पण नाही आवरलं, अभ्यासामध्ये बिझी होता, त्याचे ऑनलाईन क्लासेस चालले होते. तर मग येऊन सगळं आवरलं, दिवाबत्ती केली. संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर हवा खूप असल्यामुळे ना बाहेरच्या साईडला दिवा राहत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आतमधनंच लावा लागतो. तर आता काही काही जण म्हणतात आतनं दिवा लावू नये, बाहेरनं दिवा लावा, पण असं काही नसतं. लावण्याला महत्त्व आहे. बाहेर दिवा ठेवला की लगेच विझून जातो, तर आतमध्येच इथं कॉर्नरला ठेवला की आडोशाने थोडासा राहतो, कारण हवा खूप चालते, त्याच्यामुळं बाहेरनं दिवा लावणं पॉसिबलच नाही आहे. लावला तरी पण तो एक सेकंदामध्ये विझून जातो. तर संध्याकाळची दिवाबत्ती इथं झाली आहे, रुद्राचं वगैरे काम खेळायचं चाललंय. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ. चला, आमचा फोन आज हरवलेला भेटला, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत, कारण आमचं त्यात सगळी मेहनत गेली असती. जंगल विला रेसिपीचं पूर्ण चॅनल त्यामध्ये होतं. तसं आम्ही दुसऱ्या फोनमध्ये पण सगळं करून ठेवलेलं आहे, पण तरी पण एक फोन हरवला असता तर खूप वाईट वाटलं असतं. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.